मला तर हे भीत आहे की ह्या गाडीत ऑइल आहे का नाही. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये, नवीन दिवसामध्ये. आज आहे सॅटर्डे. सुंदरीला कोल्ड स्टार्टला टाकले. आज सॅटर्डे. आज सुंदरीसाठी ब्लॉग हा. सुंदरीसाठी सुंदरीचं ऑइल चेंज करायचं आहे. चेन टाईट क्लीन करून चेन क्लीन करून त्याला टाईट करायचं आहे. त्याचं कारण सगळं फायरिंग बिरिंग बदललं आहे. आणि जेव्हापासून लास्ट लास्ट संडेला मी इकडे लास्ट सॅटर्डेला कोकणात गेलेलो खेडला, त्याच्यानंतर गाडी वॉश नाही केली, कारण कंटिन्यू काम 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 आहे. त्यामुळे त्यामुळे आता आज पूर्ण म्हणजे आज आहे दोन क्लास, पण ते कन्फर्म नाही आहेत क्लास आहेत का नाही. तर तीन वाजेपर्यंत स्कूल आहे, त्याच्यानंतर क्लास कन्फर्म झाला तर क्लासला जायचं आहे, नाहीतर पूर्ण वेळ पूर्ण टाइम सुंदरीसाठीच द्यायचा आहे. सो करूया आजचा दिवस चालू, बघूया कसा जातोय आजचा दिवस. तर माननीय हे आमचे परम मित्र, आमचे गावकरी जयंत सर, तर आजचे स्पॉन्सर आहेत जयंत sir आणि आणि आपले हे हे आमचे नावकरी आहेत अविनाश सर, हे आमचे गावकरी आहेत
Avinash sir, Avinash Patankar sir. रोज काय सर?
आणि हे नेहमीच असतात बघा. आज हे पार्टी द्यायचे, पण ह्यांच्यामुळे पण उशीर नाही झाला, आज ह्याच्यामुळे उशीर झालाय.
चलेगा सर.
आज ह्याच्यामुळे उशीर झालाय. पार्टी दिली जयंत सरांनी. याला म्हणतात भाई मजा.
नया शिकार ढूंढा आज का.
हो का, ग्रुप असा बनवा की ज्याच्यात प्रत्येक जण पार्टी दिली पाहिजे भाई, आहे का नाही? क्या बोललाय? हो का, बडे दिलवाला
काम काम बच्चे से काम बच्चे से एकदम.
भाई. आज पाण्याची बाटली घेतल्या बघा साहेबांनी.
आज मैं आज हमारा परमानेंट शिकार गया हुआ यहाँ से.
नहीं, अगर आज अगर वो होता तो समोसे होते.
हा, अगर वैशाख आज होता तो समोसे तो होत.
पक्का यार, तो आज समोसे होते सर, कसम से, सच में.
Thank you so much sir.
Thank you वाले.
तर भावांनो, पहिल्यांदा पुण्यावरून आपलं पिसोळीवरून बाणेरपर्यंत विना रेनकोटचा आलेला आहे तुमचा भाऊ. पावसाचा एक थेंब सुद्धा नाहीये, खूप भारी वाटतंय. आणि पुढे स्पीड ब्रेकर आलाय, काचकीने मोबाईल आत जाईल आता. घाबरला नाही तुमचा भाऊ. स्पीड कमी झाला असता फक्त, कमी जास्त पार. लिज्जत पापड सारखा कडक कोरा करकरीत न भिजता आलेलो आहे मी बाणेर मध्ये. आणि आपल्यासमोर सिग्नल आहे खूप मोठा, त्याच्या पण पेक्षा डेंजर. भुरभुर चालू झाले, बोललो आणि पाऊस आला बाई. तर आज एकच क्लास आहे, सो जायचंय. हाय त्या कपड्यात शाळेतून आलोय, क्लास घ्यायचा आहे आणि वापस निघायचं आहे. कारण हे कसं आहे, कसं आहे विषय गोप्रोच आहे भाई, हेल्मेट असतो भाई. अजून बघायचं आहे का? साठ असा विषय. तर क्लास घेऊ आणि निघू, कारण आज थोडंसं वेगळं करायचं आहे. बहुतेक घरामध्ये खूप सारे लोक येतील बहुतेक. पाऊस आला, थांबा जरा. बोललो बरं का, नुसतं फक्त बोललो की पाऊस नाही, ह्याव नाही त्याव नाही, आणि पाऊस आला भाई. तो पोचलेलो आहे. आधी काय करूया, जरा एक विषय करूया, जरा वॉशरूमला जाऊया, कारण अजून पण दहा मिनिटं आहे. वॉशरूमला जाऊ आणि मग क्लास घ्यायला जाऊया. आज फक्त अवंतीचाच क्लास आहे सिंगल, त्यामुळं त्याच्यानंतर सुंदरी सुंदरीसाठी वेळ काढलेला आहे आज. कसली घातल्यात का आज बुटं बघा, कशी चकाकणारी घातल्यात, चकाकणारी. लुक बघा भाई, लुक खतरनाक, मिलियनर वाटायला लागलं, मिलियनर. खतरनाक लुक आहे आपला भाई, खतरनाक. कसला पक्षी आहे बघा गोड ह्यो. पण झूमच होईना. चहा चहा म्हणतो. क्लास झालेला आहे, आता निघूया. बायकोला पिकअप करायचं आज, आजची ड्युटी आहे आपली. दोन आठवडे तिला घ्यायला गेलो नाही मी, स्कूल क्लासेसच चालू आहे. तर मला आज वेळ आहे, तर तिला मी घ्यायला चाललोय अंकिताला. तिला पण बरं वाटतं, ती पण खुश होती, ह्याच्यातच तिची खुशी आहे, तर का नाही, why not. So आता इथून जाऊया, तिला घेऊया. शेलच्या तिच्या तिच्या ऑफिसच्या साईडला शेलचा पेट्रोल पंप आहे, तिथं ऑइल चेंज करूया. तिथून थोडं नऱ्यात गेलं की मग तिथं गाडी वॉश करून चेन लूप आणि क्लीन करूया. बहुतेक हॅरी हॅरीचा फोन आलेला, आता हॅरी पण भेटणार आहे. आणि आज शुभम, आकाश, वैशाख आला तर मोहित घरी येणार आहेत. असेच मज्जा खूप. नुसतं कसं आहे, काम काम पण गरजेचं आहे, पण त्याच्यासोबत जर मित्र आठवड्यातनं एकदा जर भेटले तर थोडा मूड चेंज होतो, विषय चेंज होतात, डोकं जरा फ्रेश होतं आणि काम करायला मजा येते. सो निघूया. सुंदरी तिथंच आहे. रेनकोट तर काय घालणार नाही मी, आलंच पाऊस तर थांबवून घालू. आता बायकोला फोन करू सगळ्यात आधी. आता सुंदरीचं ऑइल चेंज करायचंय मस्तपैकी. मॅडमला इथंच घेतलंय बोलवून.
इथंच नाही, माझ्याच ऑफिसच्या जवळ आहे.
ओके. सो आता कशी झाली इथे अवस्था बघा ना भाई, एवढं वाईट वाटतंय मला ना, मेरे को बहुत वाईट वाट रहा है गाईस, खूप खूप वाईट वाटतंय मला. आणि मला वाटतच नाही की ऑइल आहे का नाही भाई.
आता मॅडम हर्षवर्धन the राठोडला फोन केलाय, करूया. मला तर हे भीत आहे की ह्या गाडीत ऑइल आहे का नाही. <laughs> आता मला एवढंच बघायचं आहे की ते काय बोलतायत, ते ऑइल आहे का नाही.
ऑइल है क्या बचा हुआ है क्या ऑइल इसमें?
ते मराठी बोलतात काय?
मराठी चालतं का त्यांना?
आता पहिलं इंजिन गार्ड काढायचं चाललंय. इंजिन गार्ड काढल्यावर मग आपल्याला कळेल की आत काय चालू आहे. तर ऑइल सगळं काळं झालंय, पण ते बोलत बोलतेत की एक हजार किलोमीटर अजून झालं असतं, पण काय माहित बाबा. काळं आहे का ऑइल सगळं? आहेच का अजून? तर आता घेतलेलं आहे हे, आणि यावेळेस जरा प्रीमियम वेगळं ऑइल टाकतोय गाडीत. आणि आलेले आहेत समोर. हा होय, सुशांत सुशांत कांबळे भाऊ आपलं गाडीचं काम करायला लागलेत. आणि खिलाडू का खिलाडी मिस्टर राठोड साक्षात. मग काय म्हणतोय? तर आज हे प्रत्येक वेळेस मी ते लाल डब्बा टाकतो, पण आता मी हे टाकायला लागलो प्रीमियम थोडस इंजिनसाठी.
माझा बघ कलर कसा आहे.
जरा मशिनीचा आवाज चांगला यायला लागलाय. आणि इथंच पेट्रोल टाकूया आणि मग गाडी धुवूया. बाई गाडीची अवस्था भयंकर पेक्षा भयंकर झाली. आता गाडीत पेट्रोल टाकू, जाऊ, पहिलं हवा भरू, म्हणजे आज सुंदरीवर जरा लक्ष द्यायचंय. हवा भरू, वॉश करू, लुक क्लीन करू आणि मग घरी जाऊ. ह्याच्या पासवर्डचं नाव काय आहे बघा, आता तो सांगाल, ते आधी वाचा. काय नाव?
बूम बाप बॅव.
<laughs> काय संबंध भाई, ह्याचा अर्थ काय?
अरे रॅपर आहे,
हा
but is not a rapper. तो रॅपर आहे, बॅटल रॅपर आहे, बॅटल रॅपर.
हा त्याचं काय?
तो असा रॅप करतो, बूम बाप बॅव बार बूम बाप बॅव.
कसा?
पण एवढं महत्वाचं आहे का त्याला पासवर्ड ठेवण्यासारखं?
कोणाला झाटक नाही होणार पासवर्ड.
पण ह्यो पासवर्ड कुणालाच कळणार नाही. एकदा एकदा शेवट काय?
सेफ बूम बाप बॅव.
आता विषय असा आहे की थोडंसं चहा पाणी गप्पा गाण्यात झाल्यात आठ. आता वॉशिंग सेंटर बंद झाले असतील, पण तरी पण जाता जाता ट्राय करायचं आहे. वॉशिंग सेंटर चालू आहे का, गाडी धुवायची आणि घरी लूप क्लीन करूया. घरात आहे तर लूप क्लीन घरीच करतो. आणि उद्या सकाळी उठून थोडंसं इंजिन टाईट करू गॅरेजमध्ये, कारण उद्या पण थोडंसं काम आहे. इकडे जाणार आहे मी, अं, म्हणजे ते व्हेन्यू बघायला थोडे जायचे आहेत, तर तो प्लॅन आहे तसं. व्हेन्यू बघून झाल्यावर डेकोरेशनचं पण गणपतीचं काम करायचं आहे. आता हे दोघं अंकिता आणि हॅरी गेलेत पेट्रोल भरायला. मग पेट्रोल भराय भरल्यावर कळेल की पुढचं प्लॅन काय आहे. आज गुड मॉर्निंग, पहिलं तर गुड मॉर्निंग. आज रविवार आहे, कंटिन्यू ब्लॉग करतोय. कालचा ब्लॉग शनिवारचा होता, आजचा रविवारचा, हा आजच येईल. आणि आता आम्ही चाललो आहे नारायण खमंग ढोकळा खायला, हा ना. नारायण खमंग मध्ये ढोकळा खायला चाललोय. मला आज
खमंग नसतं ते, नारायण खमण.
खमण न नळाचा नळांचा खमण. तर आता आम्ही चाललोय, कारण मला आजकाल ना ढोकळा लय आवडा लागलाय बाई, त्यामुळे मी चाललोय. फक्त दात घासले, तोंड धुतलं आणि खायला चाललोय आम्ही आणि सोबत मला माहिती हिला लय आवडतं म्हणून जातो, नाही तर मला काय आवडत नाही आवडत, त्याच्यासाठी जात असतो मी. वाजले आहेत नऊ वाजून चाळीस मिनिट. सुंदरी छकुली, let's go. आता जाता जाता किंवा येता येता सगळ्यात आधी गाडी धुवायची आणि चेन क्लीन करायचे, केलंच पाहिजे, कारण जायचंय कुठंतरी बाई, महत्वाचं काम आहे, केलं पाहिजे. आणि आज डेकोरेशन पण करायचंय, पण त्या डेकोरेशनची खरेदी अं, सोमवारच्या ब्लॉगमध्ये येईल, आजच्या नाही. सो आपण सुंदरीला धुवायचंय, चेन लूप करायचंय, खायचंय आणि इथंच विषय कटॅश होणार आहे, कटॅश. भेटूया. So new Narayan Khaman sweets आणि बघा हिरा ठाकूर. आणि हे आहे राजमाता भुयारी मार्ग, याच्या पलीकडं बॅक मार्केट आहे, म्हणजे भारतीय विद्यापीठला रस्ता जातो. हा कात्रज नवलेचा एक्सप्रेस, मतलब एक्सप्रेस नाही, बायपास हायवे आहे. आणि आता आम्ही इथं चाललोय आणि आता दणका मारू, ढोकळा खाऊ मस्तपैकी. बघा ना ढोकळ्याचे किती प्रकार आहेत बघा बाई.
तो कसला ढोकळा आहे छोटा?
कसला डाळीचा, या डाळीचा हा मसाला, यो सँडविच डोसा ढोकळा, आणि तो व्हाईट ढोकळा, आणि आणि तो नॉर्मल डोसा
व्हाईट ढोकळा.
तो कुठला आहे नॉर्मल?
ढोकळा,
तो लय भारी असतो आणि हा ये लेना है क्या? तुला काय?
नॉर्मल नॉर्मल आणि कुठला व्हाईट, व्हाईट ढोकळा. <laughs> कसं आहे, भारी आहे का?
चांगला आहे.
चला आता मी बी खातो. तर आता तो ट्राय केलाय, नॉर्मल ट्राय केलाय, आता मसालावाला ट्राय करू. मसाला
ते पण आठ टीचर गाडी त्याच्याकडे एक काम आलं होतं आणि त्याला ते.
आता ढोकळा खाऊन आलेलो आहे चहा प्यायला. तर श्री शिंदे बंधूचे श्रीराम अमृतुल्य इथं आलेलो, पहिल्यांदा आलोय चहा प्यायला. खूप गर्दी असते म्हणून इथं. हो का, आत्ता कुठंतरी सुंदरी ना नीट दिसायला लागले बाई, जरा बरं वाटतंय त्याच्याकडे बघून. सगळं झालंय, विषय एकदम क्लिअर. आत्ता मला बरं वाटतंय आणि आत्ता पण मला मोकळा श्वास आलाय. आणि हे बघा, गोलू the Ustad, the tiger of the society. Sir हा जर ब्लॉग इथपर्यंत, हा ब्लॉग इथे एवढंच आहे. तर आता ह्याच्यानंतरचा ब्लॉग येणार आहे तो आहे गणपती डेकोरेशनचा, त्यासाठी आम्ही निघतोय आता. सो हा ब्लॉग इथपर्यंतच आहे. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. बघा माझी कष्टाळू बायको बघा आता. टाणाणाणाण टाण टाण टाणाण टाण टाणाणाणाण टाण टाण टाणाण.